स्वरभास्कर भारतरत्न स्वर्गीय पंडित भीमसेन जोशी यांचे सूर आणि स्मृती मराठी मनात चिरकाल जिवंत राहाव्यात म्हणून Aba Bagul यांनी पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून साऱ्या देशाचे भूषण ठरलेल्या पंडित भीमसेन जोशी कलादालनाची देखणी वास्तू आपल्या भागात उभी केली आहे. चित्रपट संगीत, भावगीत, नाट्यगीत, शास्त्रीय संगीत, कलावंतांच्या दुर्मिळ मैफिली, ध्वनिमुद्रिका अशा चार लाख गाण्यांचा प्रचंड संग्रह या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलाय. स्वतंत्र श्रवण कक्ष, छोटेखानी सभागृह आणि प्रशस्त आर्ट गॅलरी. निसर्गरम्य परिसरातील ही वास्तू पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरली आहे.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू
ताई माई अक्का, विचार करा पक्का. हिऱ्यासमोरील बटन दाबून अपक्ष उमेदवार Aba Bagul यांना निवडण्याचा निर्धार करा पक्का.